नमस्कार. कधीकधी असं होतं ना, सगळं कसं छान व्यवस्थित चाललेलं असतं, अगदी आरामात. पण तरी आतून कुठेतरी वाटत राहतं की काहीतरी चुकलंय, काहीतरी थांबलंय. ही जी भावना आहे ना, तीच आपल्याला घेऊन जाते कम्फर्ट झोन नावाच्या एका इंटरेस्टिंग जागेकडे. आज आपण जरा याचबद्दल बोलणार आहोत. चला तर मग बघूया नक्की काय भानगड आहे ही. आणि मग येतो एक खूप महत्वाचा प्रश्न, की आपण खरंच आरामात आहोत की आपली वाढच थांबली आहे? म्हणजे हा जो कम्फर्ट आहे तो खराय की फक्त सवयीचा भाग बनलाय? हा प्रश्न आहे ना, प्रत्येकाने स्वतःच्या मनाला विचारायलाच हवा. आणि हीच गोष्ट बघा या फोटोमध्ये किती छान मांडली आहे. यात जे म्हटलंय ना की कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडा. जेव्हा आपण काहीतरी नवीन करून पाहण्यासाठी तयार असाल तेव्हाच आपण पुढे जाऊ शकता. हाच विचार आपल्या आजच्या संपूर्ण विश्लेषणाचा केंद्रबिंदू आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर खरी प्रगती आपल्या सुरक्षित वाटणाऱ्या कुंपणाच्या आत नाही, तर त्याच्या बाहेर आहे. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. हा कम्फर्ट झोन म्हणजे नेमकं काय? काय असते ही जागा? तर बघा, कम्फर्ट झोन म्हणजे काय, तर ही एक आपली मानसिक अवस्था आहे. एक अशी जागा जिथे आपल्याला सगळं काही ओळखीचं, सोपं वाटतं. माहितीये का, आपल्या मेंदूला ना सुरक्षितता खूप आवडते. त्यामुळे त्याला ही जागा म्हणजे अगदी हक्काची वाटते, कारण इथे कसला ताण नाही, चिंता नाही, सगळं कसं ठरलेलं. पण, आणि हा पण खूप महत्वाचा आहे, याच आरामात एक मोठा धोका लपलेला असतो. आता जरा ही लक्षणं बघा. यातलं काही ओळखीचं वाटतंय का? म्हणजे रोजचं आयुष्य अगदी मशीनसारखं झालंय, किंवा नवीन काहीतरी शिकायची इच्छाच होत नाहीये, धोका पत्करण्याचं नाव काढलं तरी भीती वाटते. जर यापैकी कुठल्याही प्रश्नाचं उत्तर हो असेल ना, तर खूप शक्यता आहे की आपण आपल्या कम्फर्ट झोनमध्ये अगदी आरामात बसलो आहोत. पण मग प्रश्न येतो की या आरामासाठी आपण कोणती किंमत मोजतोय? चला आता हेच पाहूया. आता इथे बघा, हा फरक किती स्पष्ट आहे. एका बाजूला आहे कम्फर्ट झोनमध्ये राहण्याची किंमत, म्हणजे तुमची वाढ थांबते, संधी हातातून निसटून जातात आणि आयुष्यात एक प्रकारचा कंटाळा येतो. आणि दुसऱ्या बाजूला आहेत बाहेर पडण्याचे फायदे. तुमची प्रगती होते, नवीन अनुभव मिळतात, आत्मविश्वास वाढतो. निवड आपल्या हातात आहे. सोपी नाहीये, पण याचे परिणाम आयुष्य बदलून टाकू शकतात. हे सगळं ऐकून कदाचित थोडं दडपण आलं असेल, पण घाबरू नका. चांगली बातमी ही आहे की यातून बाहेर पडणं अजिबात अशक्य नाही. तर मग सगळ्यात महत्वाचा प्रश्न, पहिलं पाऊल उचलायचं तरी कसं? चला तेच आता बघूया. यासाठी ना फक्त तीन सोप्या स्टेप्स आहेत. पहिली स्टेप, आणि ही सगळ्यात महत्वाची आहे, ती म्हणजे आपला झोन ओळखणं. म्हणजे प्रामाणिकपणे स्वतःला विचारणं की माझ्या मर्यादा काय आहेत, मला भीती कशाची वाटते. कारण जोपर्यंत आपल्याला आपलं कुंपण दिसत नाही तोपर्यंत ते ओलांडता कसे येणार, बरोबर? मग येते दुसरी स्टेप, एक छोटासा बदल. हो, अगदी छोटा, एकदम काहीतरी मोठं करायची गरजच नाही. एखादं नवीन गाणं ऐका किंवा कामावरून परत येताना वेगळा रस्ता घ्या.
आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची स्टेप, सातत्य. तो छोटा बदल रोज करा, पुन्हा पुन्हा करा. हळूहळू काय होईल माहितीये? ती नवीन गोष्ट तुमच्या सवयीचा भाग बनेल आणि तुमचा कम्फर्ट झोन आपोआप मोठा होईल. ओके, तर आता आपण ह्या विश्लेषणाच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. पुढे काय? आणि बघा, आपण पुन्हा त्याच वाक्यावर येऊन पोचलो आहोत जिथून सगळी सुरुवात झाली होती. जेव्हा आपण काहीतरी नवीन करून पाहण्यासाठी तयार असाल, तेव्हाच आपण पुढे जाऊ शकता. हे वाक्य आपल्याला सतत आठवण करून देतं की प्रगतीचा मार्ग फक्त एकाच गोष्टीतून जातो आणि ती म्हणजे काहीतरी नवीन करून पाहण्याचं धाडस. आणि लक्षात ठेवा, प्रत्येक प्रयत्न, मग तो यशस्वी झाला काय किंवा नाही झाला काय, तो आपल्याला एक पाऊल पुढेच घेऊन जातो. तर मग खरा प्रश्न आता हा आहे, आपलं ते पहिलं पाऊल कोणतं असेल? रस्ता तर समोरच आहे, तो फक्त आपल्या एका पावलाची वाट पाहतोय. ते एक छोटंसं पाऊल कोणत्या नव्या प्रवासाची सुरुवात ठरू शकतं, नाही का? विचार नक्की करा.